जय बाप्पा कोणाचं आवडायचं के जय कर. हो काका गेले ना, ये तू. हे बघ ढमा इकडं बशी. हम्म नाही पाण्याने गे. जय कर, जय कर. आयशा. डोकं टेकवा. जय कर. जय बाप्पा. आ कामा थोड्या वेळाने जाणार आहे. काबडा काबडा थोड्या वेळाने जाणार आहे. कृष्ण काका हॅलो, मी मी शिवन्या. हॅलो हाय. तू कर. श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या पूजेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. तर इकडं आज गुरुवार आहे, त्यानिमित्त मस्त फुलांचं डेकोरेशन वगैरे केलं आणि आमचं पिल्लू शिवन्या गावावरून आलं होतं, तर तिच्यासोबत आज देवपूजा केली. खूप छान वाटलं. घरातलं वातावरणही फ्रेश वाट फ्रेश झालेलं आहे, कारण की मुलं असली की घरात वातावरण एक वेगळंच होतं. आमचं पिल्लू तर अकॅडमीमध्ये आहे, तर म्हटलं चला शिवन्याबरोबर आज व्हिडिओ काढूयात. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. या सगळेजण चहा प्यायला. तर आज होता गुरुवार, त्यामुळं खिचडी बनवलेली. टिफिनला पण खिचडीच द्यायची होती. तर इकडं खिचडी बनवून देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे. तर आज उपवासानिमित्त आंब्याचे म्हणजे आंब्याची फोड वगैरे कापून आणि खिचडी वगैरे दिली. तर किचन क्लीन बरेच दिवस झालं होतं केलं नव्हतं, त्यामुळे किचन क्लीन करायचं चाललेलं आहे माझ्या इकडे. गुरुवार असला की स्वयंपाकाचा वगैरे जास्त त्रास नसतो, कारण की खिचडी वगैरे त्याच्यामध्ये होतं. मग शॉपला जायच्या अगोदर ती म्हटलं बाकीचे कामं वगैरे उरकली होती, फरशा वगैरे पुसून झालं, तर म्हटलं किचनही क्लीन करावं, त्याचबरोबर ती मिक्सरही खराब झालेला होता तेही क्लीन करून घ्यावं. डेलीच्या डेली वरच्यावर असं पुसून वगैरे होतं, पण ते तेलकट वगैरे पण जात नाही आहे. तर मग आज घासणीने आणि स्प्रेने वगैरे करणं चालू होतं.
जवळपास आठ दिवस आहे ना असेच गेले, कारण की करमतच नव्हतं आयुषमुळं. तर तो तिकडे अकॅडमीला असल्यामुळं घरामध्ये एकदम शांतता अशी चाललेली होती. तोही असला की लडबड वगैरे असायचीच, मग काम वगैरे कसा वेळ जायचा कळायचंच नाही. पण आता काम असून करावंसं वाटत नाही, इच्छा होत नाही, तर असं झालं होतं. पण आता पिल्लं वगैरे आलेत आमच्या घरातली, तर थोडंसं फार रोळते मी त्याच्यामध्ये.
यात्रेच्या नंतर मिक्सर क्लीन केलाच नव्हता, म्हणजे स्वामी प्रकट दिनाला वरच्यावर साफसफाई वगैरे केली होती. असं एक डीप क्लिनिंग वगैरे झाली नव्हती, कारण की शॉपमध्येही कस्टमर्सची संख्या जास्त होती आणि वेळही कमी पडत होता. घरातली कामही जास्त होती, डिलेवरीही झालेली होती, त्याच्यामुळं मग हे असे बेसिक छोटे छोटे कामं वगैरे झाले नव्हते. तर म्हटलं आज जेवढं हातासशी उरकता येईल तेवढं उरकून घ्यावं. मिक्सरमध्ये पाणी वगैरे जाऊ नये याची मी पूर्ण दक्षता घेतली होती. वरच्यावर क्लिनिंग वगैरे चाललं होतं, आतमध्ये वगैरे पाणी घेतलं नाही. नंतर ना मग जेव्हा पुसून वगैरे होईल तर थोड्या वेळासाठी मी उलटा वगैरे करून ठेवेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला सुकल्याशिवाय यूज करणार नाही मी. म्हणजे आतमध्ये जर काही पाणी वगैरे गेलं असेल तर ते सुकवून देईन, त्यानंतरच यूज करणार आहे. आता काही वाटण वगैरे काढायचं नव्हतं, त्याच्यामुळं घेतलं पुसून वगैरे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे किचनमधला हा जो आमचा गॅस आहे ना तो ब्लॅक कलरचा आहे, त्याच्यात तेलकट डाग वगैरे आणि पटकन घाण होतो. ते क्लीन करणं म्हणजे क कंटिन्यू क्लीनमध्येच ठेवावा लागतो, कारण की जर मेन वगैरे साठलं ना, तुम्ही बटनांच्या तिथं पाहू शकता एकदम मेन वगैरे साठल्यासारखं झालं होतं, तेही क्लीन केलं मी. त्याच्यामुळं तुम्ही नि जर कोणी गॅस घेत असेल ना तर ब्लॅक कलरमध्ये प्लीज घेऊ नका, कारण की खूप घाण होतो हा. तर इकडं माझं जे साईडला मिक्सरच्या साईडला पण घाण झाली होती तीही क्लीन केली. जे बोर्ड होते लाईटचे तेही क्लीन केले आणि व्यवस्थित परत ठेवून दिला. आणि किचनही पूर्ण क्लीन करून झालेलं आहे माझं अशा पद्धतीनं.
Good morning सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तू बोल. सकाळी काही भूक लागत नाही, त्यामुळे टिफिन घेऊन चालली आहे खिचडीमध्ये. आणि इकडं पाण्याची बॉटल घेतलेलं आहे थंड, तर ते दिवसभर राहण्यासाठी. इकडं माझी तयारी झाली होती आणि चला आता पार्लरमध्ये निघूयात. तर इकडं पार्लरमध्ये आल्याच्यानंतर थोडा शूट घेतला. याच्या अगोदर मी पार्लरचा टूर वगैरे दिला होता, ते तो जर व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते. पार्लरमध्ये हा हा लकी बांबू खूप छान प्रकारचा उगवलेला आहे. पार्लरमध्ये खूप सारं काही दाखवण्यासारखं नाही आहे, कारण की लेडीज कम्फर्टेबल नसतात. तर आजच्या जेवणामध्ये संध्याकाळच्या आहे मटकी, भेंडीची भाजी, वरण भात, चपाती, काकडी, या सगळेजण जेवायला.
पाकिस्तानकडनं हे लक्षात ठेवा की हमासनी ज्या पद्धतीने मल्टिपल
दोन दोन हात दाखव, टू टू हात दाखव की. हा लाव तोंडात, तोंडात घाल.
अटॅक करणं ही जी आमट निघाली.
हा
आहे,
आता तिकडचं खा.
तुझ्या कुई आंबट नाही का?
आता तो खा, तो तो हातातला खा.
तरी खाली कुई.
हा खा. हा, इकडे बघ, इकडे बघ.
आंबट नाही का त्या? हा.
माझा कुठे आहे? माझा आंबा कुठे आहे?
आहे बघ.
माझा माझा कुठे? मँगो कुठे माझा?
आजचा आमचा दिवस असा गेला गुरुवारचा. तर कसं वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या पिल्लूचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.